नमस्कार. आजच्या जगात आपण पाहतो, मुलांच्या यशासाठी फक्त शाळेतले मार्क पुरेसे आहेत का? अम, मला वाटतं या पलीकडेही काहीतरी आहे.
नक्कीच. मार्क महत्वाचे आहेत, नाही असं नाही, पण ते सगळं काही नाही.
बरोबर. आणि म्हणूनच आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, मुलांमधील भावनिक बुद्धिमत्ता.
हो, Emotional Intelligence, ज्याला आपण ई क्यू म्हणतो.
आणि यासाठी आपण Dr. Suresh Bharati यांच्या अभ्यासाचा आधार घेणार आहोत. त्यांनी यावर खूप सखोल काम केलं आहे.
अगदी. ती स्पष्टपणे सांगतात की फक्त बौद्धिक क्षमता म्हणजे I Q पुरेशी नाहीये आजच्या जगात टिकायला.
तर मग सुरुवातच तिथून करूया. ही भावनिक बुद्धिमत्ता म्हणजे नेमकं काय? आपण I Q बद्दल खूप ऐकतो, पण ई क्यू?
ते ही बरीच व्यापक संकल्पना आहे, म्हणजे फक्त हुशारी नाही. यात काय काय येतं तर स्वतःच्या भावना ओळखता येणं.
अच्छा, म्हणजे मला आता काय वाटतंय हे करणं.
हो, आणि ते समजून घेणं, मग त्या भावनांना योग्य प्रकारे हाताळणं, म्हणजे राग आला तर तो कसा व्यक्त करायचा हे कळणं.
हं, नियंत्रण.
नियंत्रण आणि योग्य प्रकटीकरण. तिसरं म्हणजे समोरच्याच्या भावना ओळखणं, त्याला काय वाटत असेल हे समजून घेण्याचा प्रयत्न करणं.
सहानुभूती म्हणतो आपण ज्याला.
बरोबर, सहानुभूती, एम्पथी. आणि चौथं म्हणजे या सगळ्या समजेतून इतरांशी चांगले संबंध जोडणं, टिकवणं.
आणि पाचवं?
आणि पाचवं, या सगळ्याच्या आधारावर योग्य निर्णय घेणं, आयुष्यात आव्हाने येतात त्यांना सामोरं जाणं. थोडक्यात काय तर I Q तुम्हाला परीक्षेत पास करेल, पण ई क्यू तो आयुष्याच्या परीक्षेत यशस्वी व्हायला मदत करतो.
हं. वाह, खूपच छान सांगितलं. म्हणजे हे फक्त भावना ओळखण्यापुरतं मर्यादित नाहीये, तर नियंत्रण, सहानुभूती, नातेसंबंध, निर्णय क्षमता सगळं आलंय यात.
हो.
असं का म्हणतात की ही ई क्यू ज्ञान आणि कौशल्यानितकीच किंबहुना कधीकधी जास्त महत्वाची ठरते?
कारण आपलं आयुष्य बघा ना, आपण जे मोठे निर्णय घेतो किंवा लोकांबरोबर वागतो ते सगळं कुठेतरी भावनांशी जोडलेलं असतं.
बरोबर.
हं.
खरंय.
कामाच्या ठिकाणी टीममध्ये काम करायचंय, कुटुंबात नाती जपायचीत, समाजात वावरायचे. इथे फक्त पुस्तकी ज्ञान नाही चालत, तिथे तुम्हाला माणसांना समजावून घ्यावं लागतं.
म्हणजे हुशार असूनही माणूस मागे पडू शकतो जर ई क्यू कमी असेल तर.
अगदी. संशोधनात हेच दिसतं. खूप हुशार लोकसुद्धा तणावाखाली येतात, डिप्रेशनमध्ये जातात किंवा त्यांची नाती टिकत नाहीत. यामागे अनेकदा कमी विकसित ई क्यू हे कारण असू शकतं. ई क्यू काय करतो? तो तुमच्या व्यक्तिमत्वाला एक प्रकारची स्थिरता देतो, संतुलन देतो.
हे महत्वाचं आहे, कारण आपण बघतो हल्ली की मुलं खूप हुशार असतात, पण लहानसं अपयश आलं तरी खचून जातात किंवा पटकन चिडतात.
हो, सहनशक्ती कमी दिसते.
तर याचं मूळ कदाचित त्या भावनिक नियंत्रणाच्या किंवा समजेच्या अभावात असू शकतं.
पालक काय करू शकतात? म्हणजे जाणीवपूर्वक काय करायला हवं? सुरुवात कुठून?
सुरुवात घरातूनच. ती एकदम स्पष्ट सांगतात, मुलांच्या भावनिक बुद्धिमत्तेच्या विकासाची पहिली आणि सगळ्यात महत्वाची प्रयोगशाळा म्हणजे घर.
आणि पहिले शिक्षक पालक.
अगदी बरोबर. पालकच पहिले शिक्षक. मुलांचं भावनिक जग कसं घडेल हे खूप जास्त प्रमाणात पालकांच्या वागण्यावर अवलंबून असतं, त्यांच्या बोलण्यावर, त्यांच्या स्वतःच्या भावना हाताळण्याच्या पद्धतीवर.
आपण म्हणतो ना, पालक रोल मॉडेल असतात. म्हणजे कसं वागायला हवं पालकांनी? समजा पालकांनाच खूप राग आला तर काय?
हा चांगला प्रश्न आहे. इमोशनल मिररिंगबद्दल बोलतात, म्हणजे भावनिक प्रतिबिंब. मुलं आरशासारखी असतात, ती पालकांचं अनुकरण करतात.
हम्म.
जर पालक स्वतःचा राग, चिडचिड, ताण योग्य प्रकारे हाताळू शकत नसतील, म्हणजे ओरडत असतील, वस्तू फेकत असतील, तर मुलंही तेच बघून शिकतात.
मग पालकांनी राग व्यक्तच करायचा नाही?
नाही, तसं नाही. ती असं नाही म्हणत की भावना दाबा. राग येणं नैसर्गिक आहे, पण तो व्यक्त कसा करायचा हे महत्वाचं. ओरडण्याऐवजी मला आता खूप राग आलाय, मला थोडा वेळ शांत बसायचंय, असं म्हणून बाजूला होणं.
अच्छा.
किंवा शांत झाल्यावर त्या रागामागचं कारण काय होतं यावर बोलणं. हा आदर्श मुलांसमोर ठेवणं महत्वाचं आहे.
आणि चुका? पालकांकडून चुका होतातच.
हो, आणि त्या मान्य करायला हव्यात मुलांसमोर. माझं चुकलं, मला असं बोलायला नको होतं, हे म्हणायला धाडस भागतं. पण यातून मुलं शिकतात की चुका होतात आणि त्या सुधारता येतात.
हे इमोशनल मिररिंग आणि चुका मान्य करणं पटलं. म्हणजे नुसता उपदेश नाही, तर कृतीतून शिक्षण. घरातल्या संवादाबद्दल काय? ती काय सांगतात? धावपळीत अनेकदा वेळच नसतो मुलांचा ऐकायला.
संवाद तर कणा आहे, पण संवाद म्हणजे फक्त बोलणं नाही, तर सक्रियपणे ऐकणं.
Active listening.
सक्रियपणे ऐकणं म्हणजे म्हणजे मुलांचं बोलणं लक्ष देऊन ऐकणं, त्यांना मध्येच न तोडणं, त्यांचे हावभाव बघणं, आवाजातले चढ उतार लक्षात घेणं आणि सगळ्यात महत्वाचं, त्यांच्या भावनांची दखल घेणं.
म्हणजे कसं?
म्हणजे अच्छा, तुला यामुळे वाईट वाटलं का, किंवा अरे वा, मग तर खूप आनंद झाला असणार तुला, असं बोलणं. इमोशनल व्हॅलिडेशन म्हणतात, भावनांना मान्यता देणं.
हम्म, व्हॅलिडेशन.
जेव्हा मुलांना वाटतं की घरात त्यांच्या भावनांना किंमत आहे, त्या ऐकल्या जातात, तेव्हा त्यांचा आत्मविश्वास वाढतो आणि मग ती स्वतःच्या भावनांबद्दल जास्त मोकळेपणाने बोलतात.
म्हणजे फक्त ऐकून न घेता त्यांच्या भावनांना प्रतिसाद देणं महत्वाचं. ठीक आहे. मग आता मुलांना त्यांच्या भावना ओळखायला कसं शिकवायचं? लहान मुलांना राग, भीती, आनंद यातला फरक कसा करणार?
हो, त्यासाठी भावनांना नावं देण्यावर भर देतात. लेबलिंग इमोशन्स, अगदी लहानपणापासून.
कसं करायचं ते?
समजा मूल मुठी आवळतंय, चेहरा लाल झालाय, तर त्याला म्हणायचं, अरे तुला राग आलाय असं वाटतंय, किंवा डोळे मोठे झाले, धापा टाकतोय, तर तू घाबरलायस का, असं विचारायचं.
अच्छा.
शारीरिक लक्षणांवरून.
हो, हे सतत केल्यानं मुलांना हळूहळू कळायला लागतं की कोणत्या शारीरिक बदलाचा संबंध कोणत्या भावनेशी आहे. आणि नुसती भावना नाही, तर तिची तीव्रता पण. म्हणजे आज तुला थोडा राग आलाय की खूप जास्त, असं विचारायचं.
हम्म. यामुळे ती गुंतागुंत कळेल.
बरोबर.
ठीक आहे, भावना ओळखायला शिकवलं, नावं दिली, पण मग व्यक्त कशा करायच्या? राग आला म्हणून दुसऱ्याला मारणं किंवा वस्तू फेकणं हे तर चुकीचं आहे. मग योग्य अभिव्यक्ती कशी शिकवायची?
हां, हा कळीचा मुद्दा आहे की भावना दाबणं पण धोकादायक आणि चुकीच्या मार्गाने व्यक्त करणं पण, दोन्ही नको.
मग काय करायचं?
भावना व्यक्त करायला विधायक म्हणजे कन्स्ट्रक्टिव्ह आणि सर्जनशील मार्ग शोधायला मुलांना मदत करायची. काही उपाय सांगतात. एक म्हणजे गोष्टी आणि नाटकं.
गोष्टी?
हो, गोष्टींमधल्या पात्रांच्या भावनांबद्दल बोलायचं. सिंहाला राग का आला असेल, ससा घाबरल्यावर काय करत असेल, अशा चर्चा करायच्या. भूमिका नाट्यातून तर दुसऱ्याच्या जागी स्वतःला ठेवून बघता येतं.
हम्म, हे चांगलं आहे. आणि दुसरं?
दुसरं म्हणजे कला, चित्रकला. रंगांमधून, रेषांमधून भावना व्यक्त करायला मोकळीक द्यायची. की मुलांच्या चित्रांमधून त्यांच्या भावनिक स्थितीचा अंदाज येऊ शकतो. अर्थात त्याचा अर्थ लावायला तज्ज्ञ लागतात, पण मुलांना व्यक्त व्हायला माध्यम मिळतं.
चित्रकला. हम्म. आणखी काही?
तिसरं म्हणजे शारीरिक हालचाल. खूप राग आलाय, ताण आलाय, तर मग उड्या मारणं, धावणं किंवा अगदी एका उशीला बुक्के मारणं, अर्थात सुरक्षित वातावरणात. यातून ती एनर्जी बाहेर पडते.
अच्छा. आणि मोठ्या मुलांसाठी?
मोठ्या मुलांसाठी लेखन, डायरी लिहिणं, आपल्या भावना लिहून काढणं हा पण एक चांगला मार्ग आहे.
हे सगळे मार्ग छान आहेत, विधायक आहेत. म्हणजे भावनांना वाट मोकळी करून द्यायची, पण योग्य दिशेने. आता घराबाहेरचं जग, मित्र, शाळा, खेळ याचा काय परिणाम होतो, काय म्हणतात?
घराबाहेरचे अनुभव खूप महत्वाचे आहेत, कारण तिथे मुलांना खरं ॲडजस्ट करायला शिकावं लागतं की खेळताना मुलं खूप काही शिकतात.
काय शिकतात?
नियम पाळणं, आपल्या बारीची वाट बघणं, हार जीत स्वीकारणं, इतरांना मदत करणं, यातून संयम येतो, सहकार्याची भावना वाढते, सहानुभूती पण. याला ते प्लेग्राऊंड इक्यू म्हणतात.
प्लेग्राऊंड इक्यू, छान शब्द आहे.
हो, आणि नुसतं सहकार्य नाही तर संघर्ष पण. मित्रांमध्ये भांडणं होतातच, पण त्यातून मार्ग काढायला शिकणं, आपली बाजू मांडताना दुसऱ्याचं ऐकणं, कुठेतरी तडजोड करणं, हे पण महत्वाचे धडे आहेत.
म्हणजे सामाजिक कौशल्य विकसित होतात.
बरोबर. आणि सहानुभूती तर प्रत्यक्ष अनुभवातूनच येते. दुसऱ्याला लागलेलं बघून वाईट वाटणं, कोणी रडत असेल तर त्याला आधार द्यायचा प्रयत्न करणं, यातून इतरांच्या भावनांची कदर करायला शिकतात मुलं.
मिळत. पण आता एक नवीन वास्तव आहे, डिजिटल जग. मुलं तासनतास स्क्रीनसमोर असतात. याचा काय परिणाम होतो?
हो, नक्कीच. याला एक मोठं आव्हान मानतात, कारण अति स्क्रीन टाईममुळे काय होतं तर समोरासमोरचा संवाद कमी होतो.
प्रत्यक्ष भेटणं कमी होतं.
हो.
आणि मग चॅटिंग किंवा गेम्समध्ये भावनांची देवाणघेवाण कशी असते? खूप वरवरची, लिमिटेड. चेहऱ्यावरचे हावभाव, आवाजातले चढउतार, स्पर्श यातून जे भावनिक संकेत मिळतात ते डिजिटल जगात मिळत नाहीत.
बरोबर, इमोजी तेवढं काम नाही करत.
नाही करत. आणि यामुळे सहानुभूती विकसित व्हायला अडथळा येतो. इतरांच्या भावना खोलवर समजून घेणं कठीण होतं. आणि अजून एक धोका म्हणजे सोशल मीडियाचं जग.
ते आभासी जग.
हो, ते बघून मुलांमध्ये तुलना येते, न्यूनगंड येऊ शकतो किंवा अवास्तव अपेक्षा वाढू शकतात.
ही गंभीर समस्या आहे खरंच. म्हणजे तंत्रज्ञान लोकांना जोडण्याऐवजी कुठेतरी भावनिक अंतर वाढवतोय का? मग यावर उपाय काय?
तंत्रज्ञानाच्या विरोधात नाहीत पूर्णपणे, पण ते डिजिटल सजगतेवर भर देतात. Digital mindfulness.
म्हणजे?
काय करायचं नेमकं?
पहिलं म्हणजे स्क्रीन टाईमवर मर्यादा हवी. मुलांच्या वयानुसार ती ठरवून काटेकोरपणे पाळायला हवी.
ठीक आहे.
दुसरं आणि खूप महत्त्वाचं म्हणजे quality time, screen free family time. मुद्दाम वेळ काढायचा, एकत्र जेवायचं, गप्पा मारायच्या, खेळायचं, फिरायला जायचं. आता दिवसातला अर्धा तास जरी फक्त कुटुंबासाठी गॅजेट्स बाजूला ठेवून दिला तरी खूप फरक पडतो.
हं, फक्त अर्धा तास हे शक्य आहे.
तिसरं, मुलं ऑनलाईन काय बघतात, कोणाशी बोलतात याबद्दल मोकळा संवाद हवा. त्यांना सायबर बुलिंग वगैरे धोक्यांबद्दल सांगायला हवं.
जागरूक करायला हवं. बाहेर खेळणं, मित्रमैत्रिणींना भेटणं, छंद जोपासणं, निसर्गात जाणं याला प्रोत्साहन द्यायचं.
म्हणजे तंत्रज्ञान वापरायचं पण सजगपणे आणि मर्यादित, आणि प्रत्यक्ष अनुभवांना जास्त महत्त्व द्यायचं. हे सगळं ऐकून एक गोष्ट लक्षात येते आहे की मुलांच्या भावनिक बुद्धिमत्तेचा विकास करणं हे काही सोपं काम नाहीये. हा एक मोठा आणि सतत चालू ठेवायचा प्रवास आहे.
अगदी बरोबर. तर भारती याला मॅरेथॉन म्हणतात, शर्यत नाही, स्प्रिंट नाही. यासाठी पालकांना खूप संयम लागतो, सातत्य लागतं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे पालकांना स्वतःच्या इक्यूवर पण काम करावं लागतं.
बरोबर. म्हणजे संवाद, सहानुभूती, भावनांना योग्य वाट करून देणं, सामाजिक कौशल्य, डिजिटल संतुलन या सगळ्या गोष्टी मिळून मुलाला भावनिकदृष्ट्या सक्षम बनवतात.
हो.
आणि याचा शेवटचा परिणाम काय? म्हणजे भावनिकदृष्ट्या सक्षम मुलं कशी घडतात पुढे?
त्यांच्या अभ्यासानुसार अशी मुलं फक्त अभ्यासात किंवा करिअरमध्येच यशस्वी होत नाहीत, तर त्यांचं आयुष्य जास्त समाधानी, संतुलित असतं. ती जास्त लवचिक बनतात, म्हणजे अडचणी आल्या तरी त्यातून मार्ग काढू शकतात.
रेझिलियन्स ज्याला म्हणतात.
हो, रेझिलियन्स. त्यांची नातेसंबंध सांभाळण्याची क्षमता चांगली असते, ती जास्त सहानुभूतीशील आणि जबाबदार नागरिक बनतात आणि हेच त्यांच्या खऱ्या अर्थाने यशस्वी आणि उज्ज्वल भविष्याचं रहस्य आहे.
तर आज आपण Dr. Suresh Bharati यांच्या अभ्यासातून मुलांमधील भावनिक बुद्धिमत्तेचं महत्त्व आणि ती कशी वाढवता येईल यावर खूप सविस्तर चर्चा केली.
हम्म.
जाता जाता आजच्या चर्चेतले महत्त्वाचे मुद्दे पुन्हा एकदा थोडक्यात सांगूया.
हो, चालेल. तर पहिला मुद्दा, मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी फक्त I Q नाही तर ई क्यू पण खूप महत्वाचा आहे. दोन्ही आवश्यक आहेत.
दुसरा, घर हे भावनिक शिक्षणाचं पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं केंद्र आहे आणि पालक हे पहिले शिक्षक. त्यांचं स्वतःचं वागणं मुलांसाठी आदर्श ठरतं.
तिसरा मुद्दा, मुलांना त्यांच्या भावना ओळखायला शिकवणं, त्यांना नावं देणं, लेबलिंग आणि त्यांच्या भावनांची दखल घेणं, व्हॅलिडेशन हे खूप महत्वाचं आहे.
चौथं, भावना व्यक्त करायला दाबून न टाकता किंवा चुकीच्या मार्गाने न जाता सकारात्मक आणि सर्जनशील मार्ग द्यायला हवेत, जसे की गोष्टी, कला, खेळ, लेखन वगैरे.
पाचवं, घरात मोकळा संवाद हवा. मुलांचं लक्ष देऊन ऐकायला हवं, त्यांच्या भावनांना प्रतिसाद द्यायला हवा. यातून आत्मविश्वास वाढतो.
सहावं, खेळ आणि इतर सामाजिक अनुभवांमधनं मुलं सहकार्य, संयम, भांडण सोडवणं आणि सहानुभूती अशी महत्त्वाची कौशल्य शिकतात.
आणि सातवं, आजच्या डिजिटल जगात स्क्रीन टाईम मर्यादित ठेवणं आणि प्रत्यक्ष संवाद, कुटुंबासोबतचा वेळ याला जाणीवपूर्वक महत्त्व देणं गरजेचं आहे.
अगदी बरोबर, की भावनिक बुद्धिमत्तेचा विकास ही मुलांसाठी एक मोठी देणगी आहे, पण त्यासाठी सतत प्रयत्न आणि संयम लागतो.
हो.
ही सगळी चर्चा खरंच खूप विचार करायला लावणारी आहे. आपण मुलांच्या भावनांबद्दल बोललो, त्यांना कसं समजून घ्यायचं, कसं वळण लावायचं याबद्दल बोललो, पण हे सगळं ऐकताना माझ्या मनात एक विचार आला.
हम्म, काय?
आपण पालक म्हणून किंवा मोठे म्हणून आपल्या स्वतःच्या भावना किती ओळखतो? म्हणजे आपण स्वतः त्या किती चांगल्या प्रकारे हाताळतो? मुलांच्या भावनिक जगात त्यांना मदत करण्याआधी स्वतःच्या भावनिक जगाकडे अधिक सजगपणे पाहणं हीच पहिली आणि कदाचित सर्वात महत्त्वाची पायरी नसेल का?
हम्म. हो, खूप महत्वाचा विचार आहे हा.
यावर नक्कीच विचार करायला हवा.